फक्त नावाने ब्रांचेस आहे.
बँकचं कोणाला विचारलं होतं का? बरं.
पाण्याची बॉटल कुठे? नाही नाही, इकडं ते भरून नाही गेलं का?
आता काय करा मॅडम, कितवा नंबर आहे आपला? हा, एकच बॅग लागते.
All India bank employees association ही बँक एम्प्लॉईजची शीर्ष संघटना, जिचा आज ऐंशीवा स्थापना दिवस आहे आणि ह्या स्थापना दिवसाच्या निमित्ताने bank of Maharashtra employees union Aurangabad आणि महाराष्ट्र state federation bank employees federation यांच्या वतीने आज संयुक्तपणे आम्ही आज इथं हे ब्लड डोनेशन कॅम्प आणि हेल्थ चेकअप कॅम्प हे दोन ऑर्गनाईज केलेले आहेत. गेल्या दहा वर्षापासून ए आय बी एच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा ब्लड डोनेशनचा कॅम्प घेत आलेलो आहोत आणि इथून पुढे देखील आम्ही याच्यात खंड पडणार नाही याची दक्षता घेऊ. म्हणजे यापूर्वीची जी आमची जुने सहकारी होते त्यांनी ही जी परंपरा चालू केलेली आहे ती आता नवीन जी अ, पिढी या बँकेमध्ये येत आहे त्यांच्यापर्यंत ती त्यांनी दिलेली आहे आणि ते देखील मोठ्या उत्साहाने या सर्व ब्लड डोनेशनच्या कॅम्पमध्ये सहभागी होतात आणि रक्तदान करतात. रक्तदान करणे ही एक सामाजिक बांधिलकी आहे. बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, हे होतात, त्यावेळेस जेव्हा रक्ताची कमतरता भासते त्यावेळेस आपल्याला त्याची गरज जाणवती. त्यामुळे एक ही सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आम्ही सर्वांनी हा अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि हे रक्तदान शिबिर महाराष्ट्रामध्ये जवळपास bank of Maharashtra employees union औरंगाबादच्या तर तिन्ही झोनमध्ये आहेच आहे. त्याचबरोबरीने जेवढे ॲफिलिएटेड संघटना आहेत ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या, तेवढ्या सगळ्या ठिकाणी हे ब्लड डोनेशनचं कॅम्प ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी काही गरजू लोकांसाठी काही मदत करायची असेल तर ती देखील आम्ही या निमित्ताने करत आहोत. अशा प्रकारे हा ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज फेडरेशनचा ऐंशीवा वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत.
आज किती याचं टार्गेट आहे तुमचं?
आज आमचं एक पंचवीसचं टार्गेट आहे.
पंचवीस लोकांचं रक्तदानाचं आहे आणि पन्नास एकपर्यंत हेल्थ चेकअपचे पण होतील अशी एक आमची अपेक्षा आहे.
आणि सर सर सकाळी या कॅम्पचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं आहे?
नाही, तसं अनौपचारिक उद्घाटन वगैरे काही आम्ही हे केलेलं नाही. आणि
अच्छा, हे किती दहा वर्षापासून सुरू आहे का?
हो, दहा वर्षापासून आमच्या हा कार्यक्रम सुरू आहे.
आजच्या कार्यक्रम
किती जणांचे रक्तदान?
आतापर्यंत पंधरा लोकांचे झालेले आहेत आणि आता बाकी बँकांचे पण जे लोक आहेत तर ते येतील, ते आल्यानंतर
आजच्या
काय आव्हान करसान नागरिकांना?
हे आव्हान या निमित्ताने आम्ही हेच करू की जसं बँक एम्प्लॉईज बँकेचे कामं करतात त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी देखील जोपासतात आणि त्या निमित्ताने विविध कार्यक्रम देखील आम्ही आयोजित करत असतो. महिला दिन असो किंवा हे असो, आमचे कुठले वर्धापन दिन असो, त्या निमित्ताने आम्ही जे काही सामाजिक उपक्रम राबवता येतात ते आम्ही राबवत असतो. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील एक अनाथ आश्रमामध्ये तिथं आम्ही काही गरजू वस्तू ज्या आहेत तर त्या पुरवणार आहोत. त्याचे देखील आता फोटोज वगैरे येतील आमच्याकडे, ते पाठवू.
सर, बँक कर्मचाऱ्याच्या विविध मागण्या तुम्ही सातत्याने आंदोलन करीत आहात, ते कुठपर्यंत आलं आणि त्याच्या संदर्भात काही चर्चा झाली का फायनान्स मिनिस्टरशी?
त्या त्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह चर्चा चालू आहेत. एकोणतीस तारखेला त्या संदर्भात एक मिटिंग दिल्लीमध्ये होणार आहे आणि त्या मिटिंगनंतर त्या पुढच्या गोष्टींची आपल्याला कल्पना येईल.
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते?
बँक कर्मचाऱ्याला अनिवार्य आहे. बँक कर्मचाऱ्याला ब्लड डोनेशन अनिवार्य आहे.
नाही नाही ब्लड डोनेशन हे अनिवार्य नाही आहे. ब्लड डोनेशन हे ऐच्छिक आहे.
युनियनचे लोक किती कारण
सगळे युनियनचेच लोक आहेत, फक्त bank of Maharashtra employees union जे आहे त्याची लोक आहेत.
बाहेरच्यांना काही बोलावलं नाही का बाबा?
नाही, बाहेरच्या नाही बोलवलं आम्ही, फक्त बँकेतल्या लोकांना बोलवून हे.
प्रमुख कोण कोण उपस्थित होते आज?
आज पियुष बिराडे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी, सदानंद बिडकर, त्यानंतर श्रुतिका मोहोड जॉईंट सेक्रेटरी आहेत, शीला खरात वुमन्स काउन्सिलच्या कन्व्हेनर आहेत त्या आहेत.